निळोपंतांच्या तोंडून पत्रातील जिजाबाईंचे बोल खडे होऊ लागले. ज्येष्ठ शुद्ध द्वादशेस गुरुवारी दहाव्या घटिकेस थोरल्या सूनबाईस पुत्ररत्न प्राप्त जाहले. जगदंबेच्या आशीर्वादाने करोन आम्ही थोरले आऊ झालो. त्या बोलांनी राजांचे मन न्हाऊन निघाले. धावणीचा शिगोटा पार पसार झाला. निळोपंतांनी पत्र पुन्हा थैलीत घालून लाल गोंड्यांचा गोंड्यांचा परफासबंद आवळला आणि सप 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 करीत टपटपीत पाणथेंबाची टिपरी घुमवीत वळिवाने आपली बेहोश मारगिरी सुरू केली. हा हा म्हणता राजांसह सारे वेडावल्या आकाशाखाली निथळून निघावले. राजांच्या टोपावरची, दाढीवरची तांबड माती वळिवानं पार पिटाळून लावली. तिची जागा पावसाच्या मोतीथेंबांनी घेतली. वळीवधारात न्हाऊन निघालेल्या राजांच्या छातीवरच्या जाम्याला कवड्यांची माळ चिकटली. अभिषेक पात्रातून वर्षणाऱ्या जलधारांचे नितळ शिवलिंग दिसावे तसे ते रूप होते सह्याद्रीच्या शिवाचे. पुरंदरच्या परतीवरचा राजांचा शेवटचा मुक्काम पुण्याच्या लाल महालात पडला. या लाल महालाशी त्यांच्या कैक आठवणी जखडबंद झाल्या होत्या. उमर कवळीकीची असताना याच लाल महालाच्या उंबरठ्यावरचे माथा भरलेले माप दवंडून सईबाई राजांच्या पत्नी म्हणून आल्या होत्या. यावेळी एवढं भलंमोठं माप त्यांना दिसलं कसं नाही याचं राजांना हसू आलं होतं. आज त्यांना आपल्या त्या विचाराचं हसू येत होतं. राजगडावर सईबाईंच्या महालात ही लग्नातील आठवण चिरागदालनाच्या मंद प्रकाशात राजांनी अनेक वेळा बोलून दाखवली होती. त्या आठवणी मनात घोळवीत राजे लाल महालाच्या मा माळवदावर आले. हात जोडून त्यांनी उगवत्या सूर्याचे डोळाभर दर्शन घेतले. भोवतीचे छोटेखानी पुणे निहाळले. केदारवेस, कुंभारवेस यांची तटबंदी धरलेले छोटेखानी पुणे दुडदुडीत दह्याच्या लोटक्यासारखे दिसत होते. ते बघता बघता राजांना पंधरा सालापूर्वीचा काळ आठवला. पंधरा वर्षापूर्वी हे सगळं गावठाण तसनस झालं होतं. त्याचं सुरुरपण सुकून गेलं होतं. या बेचिराख मातीला आऊसाहेबांनी बोलतं केलं. माँसाहेबांचा हात पाठीवर घेऊन या बरड जहागिरीत सोन्याचा फाळ लावलेल्या नांगराच्या खुंटाळीला आम्ही हात घातला. इथनं आमच्या मनसुब्याला.